तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉगचा कन्सेप्ट तुम्हाला कॅप्शनवरून कळालंच असेल. तर आमच्या लग्नाला होत आहेत एक वर्ष आणि ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन करायचं आहे. तर आम्ही चाललो आहे शॉपिंगला. बघूयात आवडते की नाही आवडते. आवडलं तर नक्कीच आम्ही घेऊ. आणि इकडे मी डबा बनवून आणला आहे आणि हे जे आहेत ना त्यांना हॉटेलचंच खायचं आहे. काय हो, एवढी माझी मेहनत सगळी वाया घालवताय तुम्ही. पण ठीक आहे, जाऊ दे आता काय, मलाही हॉटेलचं आवडतं. आता हेच दोघं हे संपवतील आणि हॉटेलचं पण खातील. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा. ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप करू नका. तर बघूया आता आजची शॉपिंग होती की नाही आणि तुम्हाला पुढं कळेल अजून कोणाची तरी शॉपिंग होणार आहे. तर चेहऱ्यावरनं तर कळालंच असेल कशाची शॉपिंग असेल काय असेल, पण तरी मी आता काहीच सांगत नाही, त्यासाठी तुम्हाला ब्लॉगच कंटिन्यू करावा लागेल. चला, भरीत मसाला पापड. आणि मला विचारायच्या अगोदर सुरुवात पण केली. मंगेश शिकून घे रे.
मी नाही केली सुरुवात.
हां, खायच्या अगोदर बायकोला विचारायची सवय लाव.
मी खातो.
हम्म.
माझी कुठलीही भाजी आवडते स्पायसी. आता मटर.
हे असलं कॉम्बिनेशन कोण खातं आईस्क्रीम मध्ये? त्यांनी बघा ना स्वतः ब्लॅक कलरचा टी शर्ट घातलाय म्हणून चॉकलेट फ्लेवर घातलाय आणि मी
हा, हिने येलोइश कलर घातला, त्यामुळे मी तिला राग यायला नको म्हणून मी व्हॅनिला फ्लेवर पण घेतला.
हा येलोइश थोडा ग्रीनिश त्या घातलाय म्हणून असली आईस्क्रीम घेतली. प्रेम बघा किती आहे.
सॉरी, बटरस्कॉच.
हा प्रेम बघा किती आहे, दोन्ही मिक्स करून खातायत. राग नको यायला, स्वतःच स्वतःच खा. कसं आहे आपल्या दोघांचं कॉम्बिनेशन?
वा, लय मस्त. येतो येतो इकडं. एकदम dedication level at its peak.
मग तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आहोंची शॉपिंग करायला. आहोंना परत लग्न करायचंय, अॅनिव्हर्सरी आहे म्हणून त्यांना परत लग्न करायचंय.
हा, आणि सध्याचे करण नवरदेव पण आलेत. या नवरदेव या. यांची यांची शॉपिंग चालली आता.
नवरदेव पण आलेत आणि नवरी पण आहे, नवरी लाजत आहे. <laughs> तर आम्हाला परत लग्न करायचंय म्हणून आम्ही पुन्हा एकदा शॉपिंग करायला आलेलो आहोत.
अॅनिव्हर्सरीच्या दिवशी लग्न करून घ्या तुम्ही आता परत एकदा.
हा, आम्ही परत लग्न करून घेतो आणि प्लस त्याच्यानंतर मग त्याचा परत एकदा अनुभव घेऊन मंगेश भाऊ परत लग्न, परत नाही सॉरी, एकदा <laughs> पहिल्यांदाच लग्न करताय.
माझा फर्स्ट टाइम.
ते एकदाच असतं.
हो,
चुकून पडणार होते तोंडावर नाही.
ते घ्यायचं होतं ब्लॉग मध्ये.
नाही नाही ना.
हो,
चला या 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 शॉपिंगला या आमच्यासोबत.
तर आम्ही पोहोचलो आहोत शॉपिंग करायला. तर बघूयात छान छान कपडे आवडतात का. आहोंचे कपडे आवडतात, आहोंना पण घेऊन टाकूयात ब्लेझर छान असं ॲनिव्हर्सरीला घालायला.
हम्म.
असे छान छान दिसले पाहिजेत माझ्या आहो, माझ्यापेक्षाही. चुकून दुसरे म्हणायला नको आत्ताच म्हणजे हां अजून स्कोप आहे का, पण असा स्कोप तुम्हाला भेटणार नाही आहे, कारण सगळ्यांना माहिती आहे तुम्ही माझे आहो आहे.
अजून स्कोप आहे.
हे बघा चेहरा तर बघा कसा करताय गोंडसवानी.
हो.
तर चला आम्ही आता ड्रेस बघतो.
बस बघ.
मजा करो तुम. ये इसके लिए ये देखो ना, कपड़ा देखो,
इनके लिए दिखाओ भाई, अभी कैसे चॉइस करते मालूम नहीं.
क्या बोल रहे, सेम नहीं बनाना, सेम टू सेम बनाना है वो.
सेम आहे, सेम आहे. रे हो.
ये क्या, ये आठ सौ रुपये मीटर
हम्म.
पायल इकडे बघ,
अपना लखनऊ में भाई.
बघा बघा खाली बघा.
अच्छा, खाली बघा काय, मला वाटलं सेल्फी काढते तू.
तुमचे <laughs> तुम तुमची शॉपिंग करा शॉपिंग, माझ्याकडे नका बघू.
यात काय नाही पण घेण्यासारखं.
मी इतकी पण छान नाहीये, तुम्ही माझ्याकडे बघताय सगळेजण.
ते वालेच बघायचं ना आपल्याला.
आम्ही तुझ्या ऑडियन्स कडे बघतोय.
हो का, मला वाटलं
हा.
हे बघ,
माझ्याकडे बघताय. बघा बघा ड्रेस बघा, चॉईस करा.
सही है.
ते असलं टाईप.
ये जो आपको दिखाया वो.
ठीक है, मैं कपड़ा दिखा. हाँ कपड़ा दिखाइए और
हम्म. हे सब मतलब एक
हा बघ ना मोठा.
बघूयात मुलांना किती लवकर चॉईस होते. लय टोमणे मारतात ना मुली, मुली खूप
लगेच आधी म्हणजे
हा, कट आहे, कट आहे खाली.
वेळ लागतात. टायमिंग लावते आता मी.
नवरदेवाचे वाटणार कपडे नाही ते.
हम्म
सात वाजलेत, एक तास
एंगेजमेंटला काय घालणार आहे?
एंगेजमेंटचा नाही विषय चालला आता, लग्नाचं चाललाय
लागतो की दोन तास लागतो बघूयात.
लग्नाचा तोच फायनल आहे ना आपला.
तोच तो दाखवतो म्हणलेला पॅटर्न.
ते बघ रे कुठे
आता कापड बघतायत, कापड बघितल्यानंतर त्यांना आवडलं तर ते चॉईस करतील, पण बघूयात मुलं किती वेळ लावतात. माझ्या लग्नाच्या वेळेस आहोंनी लवकर लवकर केलं होतं, इथूनच केलं होतं.
काय बघ कोणता हा कपडा चांगला वाटतो ते.
आहोंनी अवघ्या एक तासातच सगळे कपडे फायनल केले होते.
वर्कचा पाहिजे हा.
वळकच आहे ना
आता मंगेश भाऊ बघू किती वेळात करतात.
तसं नाही, असं दोन खडे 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 स्टोन स्टोन.
स्टोन स्टोन.
तर इथं मी बसली आहे मस्त हवा खात आणि हे सगळेजण चॉईस करतायत कपडे आणि मी निवांत बसले हवा खात, कारण बाहेर खूप गरमी आहे. इथं मस्त वाटते ए सीमध्ये आणि ह्यांचं कपडे बघायचं काम चाललेलं आहे.
पण कपडा आहे हेवी यूज करा.
करायचंय का असंच लग्न?
हम्म, बघा काही चेंज करून घ्या कपडे इथं.
हा
भारी वाटतं यार, काय विषय नाही.
करा की तुमचे काय फायनल आहे सगळं.
हा, अगं धोतर हेच नाही घ्यायचं आपल्याला, भारीवाला घ्यायचं.
अहो, ट्रेडिशनल तुम्ही जे म्हणता ह्यांनी जे म्हण- सांगितले मला त्या हिशोबाने हो.
आणि आणि वरती वरती
ह्यांचे मा ह्यांचे ह्यांनी जे सांगितलं ना ते माझे.
आणि वरती काय घेणार त्याच्या?
वरती कुर्ता घेऊ आपण ट्रेडिशनल चांगला आपल्या पद्धतीने कुर्ता घेऊ.
कुर्ता असं बघ ते आडवा कट.
हे काय असेल?
तर आम्ही आलोय आता जेवायला.
भारी दिसत आहेत.
छान आहे इंटिरियरचं.
हम्म, खूप मस्त आहे.
Not bad.
आवडलं तुम्हाला?
हो.
माझं सजेशन छान होतं ना?
विषय आहे का?
त्यासाठी वळून आलोय का रे?
मग
तिथलं काढ कुठे बाळा?
ऑलरेडी.
हो, बरं ते
आमचे आले cheese ball, corn cheese ball.
ते हा.
तर फोडल्यानंतर असं दिसतं छान. की तुम्ही पाहिलंच की आज शॉपिंगला गेलो होतो, पण शॉपिंग काही झाली नाही, कारण ऑलरेडी या दोघांचे कपडे आम्ही बघायला गेलो तर त्या कपड्यांमध्ये आम्हाला काही जसं आम्हाला कस्टमाइज करायचे तसं काही गोष्टी, म्हणजे कापड म्हणायचं झालं, ते काही भेटलं नाही. तर त्यासाठी आम्हाला अजून काही दुकानं फिरावं लागणार आहे. आहोंचं त्याच दुकानात सगळं पूर्ण झालं होतं आणि लोकेशन चेंज झाल्यामुळे थोडंसं क कपड्यांचे कापड वगैरे ते पण थोडेसे चेंज झाले, म्हणजे जास्त काही बघण्यासारखं नव्हतं जितकं आहोंच्या टायमिंगला आम्ही पाहिलं होतं. त्यामुळे थोडंसं मन नाराज झालं. तर आम्ही आता दुसरीकडे पाहणार आहोत. थोडं काही क दुसरे शॉप्स आहेत, जसे ब्रँड आहेत, तस्ता वगैरे, अजून खूप साऱ्या म्हणजे असे खूप ब्रँड आहेत, पुण्यातसुद्धा आहेत काही दुकानं. तसे दोन तीन दुकानं फिरणार आम्ही, मग फायनल करणार आणि त्याच्यात मग चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you so much for watching vlog.